नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे सर्व पंचवीस प्रश्न आहेत हे पहा संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न होते आणि हे जे प्रश्न आहेत आपल्याला दोन हजार चोवीसच्या भरतीसाठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, अन्वय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर आलं तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. आणि मित्रांनो, हे जे काही समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत हे सर्वात महत्त्वाचे शब्द असतात, परीक्षेमध्ये इझिली आपल्याला मार्क हे देऊन जातात. तर पहा अन्वय या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? पर्याय क्रमांक चार संयोग म्हणजेच काय तर अन्वय. लक्षात ठेवा, संयोग या शब्दाचा समानार्थी शब्द अन्वय होतो किंवा अन्वयचा संयोग होतो. आज्ञाचा समानार्थी शब्द होतो पहा आदेश किंवा हुकूम देणं. फायदेशीरचा समानार्थी शब्द होतो लाभदायक किंवा फलदायक किंवा फलदायी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश असे म्हटले जाते. मराठी व्याकरणातील सर्वात महत्त्वाची मित्रांनो ही व्याख्या आहे पहा, आणि यावरती आपल्याला दोन ते तीन वेळा प्रश्न हा दरवर्षी विचारला जातो. तर पहा व्याख्या काय आहे, दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणारा जो अविकारी शब्द असतो तर त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक दोन तर उभयान्वयी अव्यय. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे पहा, एक रुपया म्हणजे शंभर पैसे यातील म्हणजे हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? पहा या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे यातील हा जो म्हणजे शब्द आहे हा कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक तर स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय आहे. पहा स्वरूप बोधक म्हणजे काय काय असतं, म्हणून, म्हणजे, की आणि जे हे जे आहेत हे स्वरूप बोधक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. यामध्ये पहा कारण बोधक जे आहेत ते आहेत कारण, का आणि की. यानंतर आहे पहा उद्देश बोधक, तर उद्देश बोधक म्हणजे काय असतात पहा म्हणून, सबब, यास्तव, कारण की. आणि संकेत बोधक म्हणजे काय असतात तर जर, तर किंवा की तर हे जे आहेत हे संकेत बोधक आहेत. आणि स्वरूप बोधक लक्षात ठेवायचे आहेत म्हणून, म्हणजे, की आणि जे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, अंमलबजावणी हा शब्द खालीलपैकी कोणत्या दोन भाषा मिळून बनलेला आहे? पहा, अंमलबजावणी हा जो शब्द आहे हा वेगवेगळ्या दोन भाषा बनून तयार झालेला एक शब्द आहे, तर तो कोणत्या भाषेतील शब्द आहे? पहा, अंमलबजावणी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर फारसी आणि मराठी. पहा, फारसी अधिक मराठी हे दोन भाषांचा मिळून अंमलबजावणी शब्द जो आहे हा तयार झालेला आहे. पहा, फारसी आणि मराठी भाषा. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, पार्वतीने नीळकंठास वरले हा कोणता समास आहे? पहा, वाक्य लक्षात ठेवायचे, पार्वतीने नीळकंठास वरले हा जो समास आहे हा कोणता समास आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा हा समास आहे पर्याय क्रमांक एक, तर बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. यामध्ये पहा, ज्या सामासिक शब्दाची दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो, ती जी वाक्य असतात किंवा ते जे पद समास असतो त्याला बहुव्रीही समास असं म्हटलं जातं. ज्यामध्ये उदाहरणार्थ पहा, ज्याचा कंठ निळा आहे असा कोण, तर महादेव, म्हणजेच कोण, तर निळकंठ. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आशिषला कष्टाने मिळवलेली भाकरी हवी या वाक्याचा प्रकार कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर केवल वाक्य आहे. पहा हे आशिषला कष्टाने मिळवलेली भाकरी हवी या वाक्यामध्ये पहा एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, त्या वाक्याला केवल वाक्य असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, सर्वांना समज दिली जाईल या विधानाचा प्रयोग ओळखायचा आहे. सर्वांना समज दिली जाईल हे जे विधान आहे याचा प्रयोग कोणता आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर नवीन कर्मणी प्रयोग आहे यामध्ये. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यावरती मित्रांनो महत्त्वाच्या नोट्स आपण कमीत कमी मराठी व्याकरणावरच्या तरी लिहून घ्यायच्या आहेत. पहा, प्रश्नातील वाक्यात जरी करिता कर्ता जो आहे तो स्पष्ट नसला तरी ती कोणाकडून क्रिया झाली ते समजलं जातं किंवा क्रिया केली म्हणजेच ती कोणाकडून झाली हे सर्वांना समज दिली जाईल. तर कर्त्याला कडून प्रत्यय लागल्याच्या नंतर नवीन कर्मणी प्रयोग होत असतो. पहा, कडून हा जो प्रत्यय आहे तो लागल्याच्या नंतर. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, पुढील काव्यपंक्तींचा अलंकार ओळखायचा आहे. देवदेवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर हे जे आहे हे कोणत्या अलंकाराचा प्रकार आहे किंवा या वाक्याचा अलंकार कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर रूपक अलंकार आहे हा. लक्षात ठेवायचे, जेव्हा उपमेय आणि उपमान यामध्ये भेद नसून दोन्हीही अगदी एकरूप आहेत असे दर्शवलं जातं त्यावेळी रूपक अलंकार जो आहे तो होत असतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, मल्लीनाथी म्हणजे काय? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे, कारण औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर दोन हजार तेवीसला विचारला होता आणि हाच प्रश्न अमरावतीला सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. मल्लीनाथी म्हणजे काय? तर मल्लीनाथी म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीवर, लक्षात ठेवा, एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका त्याला म्हटलं जातं पहा मल्लीनाथी. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं आहे, मल्लीनाथी म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. प्रश्न क्रमांक दहावा आहे, रामने पुस्तक कोठे ठेवले? या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. पहा या ठिकाणी रामने हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे, तर या वाक्यातील विभक्ती कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर तृतीय विभक्ती आहे. तृतीय विभक्तीमध्ये पहा प्रत्यय कोणते असतात, ने, ए, शी, नी, ही, शी, ई. म्हणजेच पहा काय आहे, रामने, ने म्हणजे काय तर तृतीय विभक्ती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, मधु लाडू खात असे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? मधु लाडू खात असे हे जे वाक्य आहे हे कोणत्या काळातील वाक्य आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर रीती भूतकाळातील ते वाक्य आहे. लक्षात ठेवायचं आहे, वाक्यामध्ये क्रियापद खात असे असं आहे, यावरून भूतकाळात क्रिया नियमित घडत होती असं आपल्याला दर्शवतं, म्हणजे दिसून येतं, म्हणजेच काय तर खात असे, म्हणून हा जो काळ आहे हा रीती भूतकाळ होणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, पंजाब हरियाणा मैदानी प्रदेशात लागवडीखालील क्षेत्रापैकी किती टक्के गव्हाचं क्षेत्र आहे? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे पहा, कारण हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला विचारण्यात आला होता, दोन हजार अठरामध्ये सुद्धा, दोन हजार एकोणवीसमध्ये सुद्धा, म्हणजेच हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पंजाब हरियाणा मैदानी प्रदेशामध्ये लागवडीखालील किती टक्के क्षेत्र गव्हाचं क्षेत्र आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर एकूण अडतीस टक्के. पहा अडतीस टक्के इतकं जे क्षेत्र आहे हे गव्हाचं क्षेत्र आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, दिवस रात्र पाहुण्यांची सरबराई करून आई अगदी थकून गेली होती या वाक्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडायचा आहे. पहा या ठिकाणी आपल्याला एक अर्थ दिलेला आहे किंवा वाक्य दिलेलं आहे, दिवस रात्र पाहुण्यांची सरबराई करून आई अगदी थकून गेली होती या वाक्यासाठी योग्य वाक्यप्रचार निवडायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर गलित गात्र होणे हे जे आहे हे त्याचा वाक्यप्रचार असणार आहे. आणि त्याचा अर्थ काय आहे पहा मित्रांनो, तर शब्दसमूहासाठी काय दिलेला आहे, एखाद्या वाक्यातील थकून गेली होती या वाक्यामध्ये दिलेला आहे, म्हणजेच गलित गात्र होणे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौदावा आहे, इबोला या रोगाचा विषाणू सर्वप्रथम कोणत्या वर्षी आढळून आला होता? हा प्रश्न आपल्याला आरोग्य भरतीसाठी विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला जिल्हा परिषदमध्ये विचारलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारलेला आहे. तर इबोला हा जो विषाणू आहे, व्हायरस आहे, याचा विषाणू सर्वप्रथम कधी आढळून आला? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर एकोणीसशे शहात्तर. पहा, एकोणीसशे शहात्तर या वर्षी सर्वात पहिल्यांदा इबोला जो आहे, इबोला याचा व्हायरस जो आहे तो आढळून आला होता. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सत्यशोधक समाजाच्या प्रचारासाठी दीनबंधू हे साप्ताहिक खालीलपैकी कोणी चालविलं होतं? पहा, दीनबंधू हे जे साप्ताहिक आहे हे कोणी चालवलं होतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर कृष्णराव भालेकर यांनी सत्यशोधक समाजाच्या प्रचारासाठी दीनबंधू हे जे साप्ताहिक आहे हे कृष्णराव भालेकर यांनी चालवलं होतं. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश म्हटलं जातं. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सोलापूर पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला छत्रपती संभाजीनगर पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला अमरावती पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रात तयार होणारी जी लाकडी बाहुली आहे त्या बाहुलीला काय म्हटलं जातं? तर त्या बाहुलीला पहा ऑप्शन क्रमांक एक ठकी असं म्हटलं जातं. आणि ठकी जे आहे हे लहान मुलांचं खेळणं आहे. पहा ठकी, जे की कर्नाटक राज्यामध्ये सर्वात जास्त लाकडी खेळणी बनवली जातात. लक्षात ठेवा, यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त लाकडी खेळणी बनवली जातात, तर कर्नाटक हे राज्य आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, जा, ये, उठ, कर, बस या मूळ धातूंना डॅश असं म्हटलं जातं. याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर सिद्ध धातू असं म्हटलं जातं. पहा, सिद्ध धातू कोणत्या मूळ धातूंना म्हटलं जातं? जा, ए, उठ, बस, कर हे जे मूळ धातू आहेत यांना सिद्ध धातू म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात डॅश या शहरामध्ये पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवरती सुद्धा विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. तर डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये असं कोणतं शहर आहे की त्या शहरामध्ये पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर वेल्लोर हे जे शहर आहे या शहरामध्ये पहिली भारतातील आपल्या ओपन हार्ट शस्त्रक्रिया झाली होती आणि ती डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. पहा, महाबळेश्वर जवळील भिलार हे जे गाव आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे? कारण मित्रांनो यावरती दोन वेळा प्रश्न आपल्याला अल्टरनेट करून विचारला होता. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर पुस्तकांचे गाव म्हणून भिलार गाव ओळखलं जातं, जे महाबळेश्वरच्या जवळ आहे. आपल्याला दोन हजार एकोणवीसमध्ये प्रश्न असा विचार सॉरी दोन हजार बावीसमध्ये प्रश्न असा विचारला होता की खालीलपैकी कोणत्या गावाला पुस्तकाचे गाव म्हणून ओळखले जाते? तर त्या प्रश्नाचं उत्तर होतं पहा भिलार. पण या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी भिलार गाव दिलं आहे, ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर पुस्तकांचे गाव म्हणून. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, तो मी नव्हेच ब्रह्मचारी मोरूची मावशी या नाटकाचे नाटककार खालीलपैकी कोण आहेत? पहा, प्रसिद्ध नाटकं आहेत तो मी नव्हेच, ब्रह्मचारी आणि मोरूची मावशी हे जे नाटकं आहेत मित्रांनो हे प्रसिद्ध नाटकं आहेत. तर या नाटकाचे नाटककार कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे हे जे आहेत हे मोरूची मावशी, ब्रह्मचारी आणि तो मी नव्हेच या नाटकाचे नाटककार होते. त्यांची जर अजून काही प्रसिद्ध नाटकं पाहायची झाली तर पहा मोरूची मावशी, ब्रह्मचारी, ब्रह्माचा भोपळा, लग्नाची बेडी, तो मी नव्हेच हे जे आहेत हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध असणारे नाटकं आहेत. प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच प्र के अत्रे. ऑप्शन एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोण आहेत? पहा, भारताचे सध्याचे राष्ट्रीय सल्ला सुरक्षागार. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर अजित डोवाल किंवा अजित डोभाल हे जे आहेत हे सध्याचे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. लक्षात ठेवा कोण आहेत? अजित डोवाल. तर भारताचे पहिले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण होते? ब्रजेश मिश्रा होते. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार जे आहेत दत्ता पडसलगीकर, राजे राजेंद्र खन्ना, विक्रम मिस्त्री, पंकज कुमार सिंग हे आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? मित्रांनो हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला हा इतिहासामध्ये प्रश्न हमेशा विचारण्यात आलेला आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. यावरती आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला जातो की रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. कधी केली? एकोणीसशे एकोणवीस साली केली होती. कोणत्या गावात? कराड जवळील काले हे जे गाव आहे या गावामध्ये. कर्मवीर भाऊराव पाटीलांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी आहे. कुंभोज कोल्हापूर या ठिकाणी मुष्टिफंद योजना त्यांनी सुरू केली होती आणि दूधगाव विद्यार्थी आश्रम जे आहे ते एकोणीसशे नऊ साली त्यांनी सुरू केला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. रहत रयत शिक्षण संस्था जी आहे ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? वर्गीस कुरियन हे जे नाव आहे हे कोणत्या घटकाशी संबंधित आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन. तर धवल क्रांती या घटकाशी संबंधित आहे पहा वर्गीस कुरियन यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे जनक म्हटलं जातं आणि धवल क्रांती जी आहे ही दूध उत्पादनाशी संबंधित असणारी क्रांती आहे, तिला दुग्ध क्रांती देखील असं म्हटलं गेलं आहे. पहा ऑपरेशन फ्लड म्हणजेच दूध उत्पादन वाढून दुधाचा महापूर यावा अशी ही संकल्पना त्यांनी आखली होती, ऑपरेशन फ्लड. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता पहा एकाच वर्षी. तर कर्नाळा हे जे आहे हे रायगड या जिल्ह्यामध्ये स्थित आहे अभयारण्य. एक वेळा प्रश्न विचारला होता रायगड जिल्ह्यासाठी, दुसऱ्या वेळेस प्रश्न विचारला होता छत्रपती संभाजीनगरसाठी. लक्षात ठेवा, कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, जागतिक पर्यावरण दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? मित्रांनो, दिनविशेषवरती नेहमी आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे आपण एका वर्षाचे राष्ट्रीय दिनविशेष आणि सोबतच पहा जागतिक दिनविशेष या दोघांवरही एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर जागतिक पर्यावरण दिवस हा जो दिवस आहे हा पाच जूनला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे पहा, marathi naukri या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.